नमस्कार, नाव कसं तुमचं?
चंद्रलता बाळकृष्ण राऊळ.
वय किती आहे आता?
वय साठ.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
माझी कंबर दुखत होती, म्हणजे असं उभं राहायला जमत नव्हतं मला.
बरं.
असं उभं राहिल्यावर कळ मारायची आणि पा पायात मुंग्या यायच्या. त्या मला पाच सहा वर्ष असा त्रास होता.
बरं, हा किती वर्ष त्रास होता तुम्हाला? बरं, आणि याच्यासाठी तुम्ही काही गोळ्या औषधं केलेले का?
केले, डॉक्टर केले, पण तात्पुरता गुण मिळायचा.
बरं. बरं बरं बरं. शिव ॲक्युपंक्चर सेंटरची माहिती तुम्हाला कशा प्रकारे मिळाली?
आम्हाला WhatsApp वरनं मिळाली.
बरं, अ, शिव ॲक्युपंक्चर सेंटरमध्ये उपचार घेऊन आता तुम्हाला किती दिवस झाले?
आज मला नऊ दिवस झाले.
हां.
आठ दिव आज मग आठवा दिवस आहे आज.
बरं, आता तुम्हाला पायामध्ये मुंग्या येत आहेत का?
आता नाही, आता थोड्या कमी आहेत.
बरं, उभं राहिल्यावर पहिल्यासारखी कळ लागते?
नाही, येते पण जराशी नॉर्मल आता.
हां.
पहिल्यापेक्षा कमी आहे.
बरं बरं. बाकी कमरेत दुखण्याचं प्रमाण वगैरे?
कमी आहे आता, पहिल्यापेक्षा कमी आहे.
बरं, आणि अ, आता तुम्हाला या ट्रीटमेंटमध्ये काही गोळ्या औषधं दिलेली का?
नाही.
बरं, सुया लावून तुम्हाला ट्रीटमेंट केलेली.
हो.
बरं, तुम्ही समाधानी आहात ट्रीटमेंटसाठी?
होय होय होय.
तुमचा हा व्हिडिओ WhatsAppला, यूट्यूबला वगैरे टाकला तर तुम्हाला काही हरकत आहे का?
नाही, काही नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.